नमस्कार, मी Ranjana, Annapurna Kitchen Ranjana आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज रेसिपी घेऊन आलेले आहे मी वडी. आज वडी बनवणार आहे कुरकुरीत आणि टेस्टी. तर चला बघूया काय काय सामग्री लागते ते. टेस्टी आणि खुसखुशीत वडी बनवणार आहे. कशाची बनवणार आहे आणि कशी बनवणार आहे ते नक्कीच बघा, पूर्णपणे माझा व्हिडिओ बघा, त्याच वेळेस तुम्हाला कळेल. तर चला बघूया. छान कापून खिसून घ्यायची. खिसून घेतली तर बारीक होते आणि आपण जर कापून घेतली तर थोडी मोठीच राहणार, त्यामुळे खिसणीने खिसून घ्यायची. तर बघा किती बारीक आणि छान मस्त होते. ही बारीक झालेली आहे. आणि अर्धा किलो गोबी कापून घेतलेली आहे. यामध्ये मक्याचा आटा घातलेला आहे, एक ब एक वाटी एक वाटी मक्याचा आटा घेतलेला आहे, अर्धी वाटी बेसन घेतलेला आहे, अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, थोडी कोथिंबीर घातलेली आहे, थोडा हिरवी मिरचीचा पेस्ट, ओवा घातलेला आहे अर्धा चम्मच, कलरसाठी हळद, अर्धा चम्मच जिरा पावडर, अर्धा चम्मच धने पावडर, कलरसाठी थोडी लाल मिरची पावडर घातलं कारण आपण हिरवी मिरची पावडर घातलेला आहे, तर थोडंच घालायचं, तिखट झाले नाही पाहिजे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. असं मिक्स करायचं, पूर्णपणे मिक्स झाले, मस्त मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं. आहे डो रेडी झालेला आहे. तर याला साईडला ठेवूया, तोपर्यंत आपण स्टीम करण्यासाठी पाणी गरम करून घेऊया. ठेवलेलं आहे, पाणी गरम होईपर्यंत आपण हे बघा असे लोड बनवायचे आट्याचे, असे लोड बनवून असं ठेवायचं. पॉटला मी तेल लावून ठेवलेलं आहे.
जाड लागते तेवढं थोडाला लोड बनवायचे. बनवून झालेले आहे. हे बघा, पाणी आपलं गरम झालेलं आहे. त्यावरती हे पॉट असं ठेवायचं. पाच मिनिटापर्यंत कव्हर करून ठेवूया. पाच मिनिटं ठेवूया कव्हर करून. स्टीम करायला ठेवलेला आहे. तर चला आपण आता थांबून जाऊया. झालेले आहे पाच मिनिटं, बघूया झालं आहे का. का झालं आहे. बॉल आपले स्टीम झालेले आहे. झालेलं आहे. याला चिपकलं नाही म्हणजे झालं समजून जायचं, स्टीम झालेले आहे. तर आपण याचे आता पीसेस पाडूया. याला थंड होऊ द्यायचं. थंड झाल्याच्या नंतर याचे मस्त गोल गोल पीसेस पाडून घेऊया. काढून घेतलेला आहे. आता हे थंड झालेलं आहे, आपण थंड करायला ठेवलं होतं काढल्याच्या नंतर. तर याला कापून घेऊया. याचे मस्त गोल गोल पीसेस करून घेऊया. करायचे ते हे बघा, असे आकार पकडायचा, किती घ्यायचं ते, इथून ते एवढं घ्यायचं, बरोबर असं आलं पाहिजे. असे छोटे छोटे पीसेस करून घेऊया. बघा किती छान आणि मस्त दिसते आहे. सर्वांचा आवडीचा नाश्ता, मुलांच्या मोठ्यांच्या. पत्तागोबी मुलांना कोणाला आवडत नाही भाजी करायचं, तर पत्ता गोबीचे पराठे किंवा असे कुरकुरीत वडी करून घ्यायची. तर आपले कापून झालेले आहे. आता आपण पॅनमध्ये तेल घालूया. ती पॅन ठेवलेला आहे. आपण आता याला यामध्ये तेल घालते आहे. हे असे पीस करून घेतलेले आहे. हे या असे गोल गोल छान बिस्किटासारखे कुरकुरीत मस्त लागते. याला आपण तळून घ्यायचं. तेल गरम झालेलं आहे आपलं.
नवीन नवीन रेसिपी आणण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्कीच व्हिडिओ पूर्णपणे बघून बनवा. याला थोडा वेळ तेलामध्ये असं होऊ द्यायचं. कसे ब्राऊन कलर येत आहे, गोल्डन कलर येत आहे, दिसत आहे ना? हे बघा, बघू शकता. मी लहानपणापासून मला खूप आवड आहे किचन कुकिंगची. तर आमच्या घरी खूप मोठा परिवार आहे माझ्या आईकडे. तर आमची वहिनी खूप असं काही काही बनवायची आणि आम्ही बघायचो. तर तेच लक्ष देऊन बघितलं तर मला हे सर्व रेसिप्या रेसिपी येते. मला स्वतःलाच येते म्हणतानाच मला आवड आहे, तर मी हे बनवून यूट्यूबला व्हिडिओ टाकते. तर नक्कीच तुम्हाला पण आवड असेल तर तुम्ही पण असं करू शकता. ते कुरकुरीत मस्त झालेले आहे. हे तोडून दाखवते आहे मी, बघा किती मस्त, वाव. रेसिपी बघा, मस्त कुरकुरीत झणझणीत आपली तयार झालेली आहे, रेडी झालेली आहे. तर चला नाश्ता करूया. नक्कीच ही रेसिपी बघा आणि टेस्ट करून बघा आणि मला कमेंट नक्कीच करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका बरं का.